नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीच्या दरात दरात पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे पुसद. तुरीला आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उदगीर. आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे शहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे बावीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. तुरीला आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी हिंगोली इथे दर मिळालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार ऐंशी रुपये, सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे आठशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार तीनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. लाल तुरीला आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.